हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज तेलदोडकेची भाजी बनवणार आहे. हे बघा, याला स्वच्छ धुवून घेते आणि चिरून घेते आणि नंतर आपण बनवायला घेऊ. हे बघा, स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर चिरले मी. आणि हे तेलदोडके, याचे शिरा वगैरे काही काढायचे नाही आहे. एक पाव आहे दोडके. आता यासाठी आपण वाटण बनवू, वाटणाचे बनवू आपण. हे 3 ते 4 मिरची आहे, थोडं खोबऱ्याचे काप आणि एक छोटूसा कांदा, एक चम्मच जिरा आहे आणि थोडे शेंगदाणे आणि 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या आहे. हे आपण कच्चंच आपण मिक्सरमधून काढून घेऊ. हे बघा, मिक्सरमधून काढलेलं आहे आणि हे भाजलं नाही म्हणून थोडंसं पांढरं दिसत आहे. आणि त्याच्यासाठी आपण मसाला काढला आहे. तिखट आहे, तिखट आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही. हळद आहे अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच गरम मसाला आहे आणि हा मॅगी मसाला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले वगैरे घेऊ शकता, पण मॅगी मसाला घेतल्याने छान टेस्टी वाटते भाजी. तर आपण फोडणी करू. आता तेल तापायला ठेवलेलं आहे, 2 ते 2.5 चम्मच तेल टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये मोहरी टाकू आणि तेल तापलेलं होतं, छान तडतडू द्यायचा मोहरीला. आता हे आपण वाटण टाकू यामध्ये तेलामध्ये आणि याला तेलामध्ये छान आता मिक्स करून याला छान भाजून घ्यायचं आहे आपल्या मसाल्याला, कारण आपण कच्चे टाकले होते मसाले, कांदा वगैरे सगळं कच्चे होते. आता याला गॅस स्लो ठेवून छान याला असं परतून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. हे बघा, हलकासा तेल आपला मसाला आपला तेल सुटलेला आहे आणि हलकासा कलर पण बदलला आहे. हे बघा, आता आपण यामध्ये मसाला टाकू, तिखट वगैरे सर्व टाकून देऊ आपण आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. या मसाल्याला पण 5 सेकंद छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, झाला परतून मसाला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण दोडके टाकू, मिक्स करून घेऊ आणि गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे. मिक्स झालेला आहे. आता एखादी मिनिट आपण याला वाफेत असंच राहू देऊ, नंतर पाणी सोडायचं आहे. 1 मिनिट झालेला आहे, बघू वाफेत थोडे सॉफ्ट होऊन जाते आणि या तेल दोडक्याला खूप जास्त पाणी लागत नाही, लवकर शिजून जाते. आता आपण यामध्ये पाणी टाकू, खूप कमी, गरजेनुसार टाकायचं आहे पाणी. आणि आता मीठ चवीनुसार.
मिक्स करून घ्यायचं आहे ना. छान वाटते अशी भाजी, नक्की ट्राय करा. आणि अशी वाटण केलेली dodkyachi bhaji आणि ते शिरावाले दोडके वेगळे राहते, हे तेल दोडके आहे, हे आरोग्यासाठी पण चांगलं असते. नक्की ट्राय करा या पद्धतीने. मी या पद्धतीने बनवते नेहमी. हे बघा, जास्त मसाले वगैरे काही घेत नाही, कमी प्रमाणात, आणि जास्त तेल पण नाही टाकत. असं वाफेमध्ये आता आणखी शिजू द्यायचं आहे. 5 मिनिट झालेले आहे, बघू आपण भाजी. हे बघा, छान असं तेल पण सुटलेलं आहे भाजीला आणि तर्री पण आली. आणि या टिप्स आहे तुम्हाला एक छोटूशी, जेव्हा आपण मसाला कच्चा घेतो, म्हणजे खोबरं असो, लसण असो, कांदा असो, असं कच्चं घेतलं तर तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून भाजून घ्यायचं. नंतर याला तरी सुटते आणि भाजी टेस्टी पण खूप होते. आपण शिजली का बघू भाजी, आणि लवकर शिजून जाते, 5 ते 10 मिनिटातच आपली भाजी तयार होते ही वाली. हे बघा, झाली आहे छान. आता आपण याच्यामध्ये थोडा सांबार टाकू. कशी वाटली भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा या प्रकारे छान अशी. आणि तुम्ही यामध्ये टोमॅटो पण तुम्ही टाकू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार अशी भाजी आणि साहित्य पण घेऊ शकता, पण नक्की ट्राय करा, छान वाटते. आणि मॅगी मसाला नक्कीच टाका, थोडा अर्धी पुडी तरी टाका, छान टेस्टी होते भाजी आणि मस्त वाटते. हे गावाकडली पद्धत आहे, गावाकडल्या पद्धतीने मी जास्त दाखवत असते. ठीक आहे, झाली आपली भाजी तयार. आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली भाजी तयार. हे भाकरीसोबत पण खाऊ शकता, चपातीसोबत आणि तोंडी लावायला पण, आणि टिफिनवर सुद्धा देऊ शकता. सुकी भाजी आहे आपली. आता मी गॅस बंद करते.